इकडे आणा.
शैलेश, त्याला ओवाळल्यावरती तिला ओवाळायचं त्याच वेळेला.
हा हा म्हणजे दोघांना सायमल्टेनियसली एकत्रच ओवाळलं. विंडो डोरवाला ठेवलं तोपर्यंत या, या दोघी ऍक्शनला येऊन त्या हळद वगैरे बाउल ठेवून देतील.
मग हे ठेवलं आणि हळद लावायला सुरुवात केली. बर, ओके, ऑर्डर.
चला एकदा रिहर्सल करूया. त्या हळदीचा बाउल इकडे द्या. हा,
नाही, ते कसं बसणार?
इकडे चमचा ठेवला का? प्लेटमध्ये चमचा ठेव आणि तो मिक्स त्या बाउल मध्ये कराल का डायरेक्ट इकडे?
हो हो हो, बाउलमध्ये करते ना.
हा, त्या बाउलच्या तिथे चमचा ठेवा.
आता आपलं मी ते असं
हा हा आता इथे पहिल्यांदा मेन हळद लागायला लागली. प्रभा, शुभा, एखादं गाणं.
स्वतः सांगणार.
तुमचा जो बसण्याचा मार्क आहे ना, तर थोडा स्वीटीच्या मागे घ्या.
हा,
हा लेफ्ट वाला कॅमेरा, हा हे कॅमेरा पुढे घे,
इथे येऊ आता. हे बघ, ओके, इथे इथे बस.
कॅमेरा घे पुढे, कॅमेरा घे पुढे. बरं, ते एक्स्ट्राचे दोन पार्ट स्टेजवर काय आहेत? एका पाटावर मेहंदी जाईल, दुसरा पार्ट काय करणार आहे?
नाही ना, आउट केला. हा बघा, आउट केला.
हा चला, एक्स्ट्राच्या त्या गोष्टी आउट करा. Going for take and
ते जरा पुढे घे, पुढे पुढे घे.
take.
एक मिनिट बस. सुरुवात करा ना. पिंटू भाई,
खोटी अंगठी नाही आपल्याकडे, अंगठी नाही.
निवेदन सुरुवात हिला लावताना वगैरे.
खोटी अंगठी कोणाकडे? खोटे
चला सगळं बाजूला. आता प्रसाद जे आहे ते ओके आहे. आता बाजूला हो प्रसाद. Going for take. सगळं उत्साहात राहा.
खरी नाही ना कोणाची?
Both action.
हो का?
कुणाल हलू नको, चिन डाऊन ठेव कुणाल. क्रेन अपडाऊन चालू रखना, क्रेन अपडाऊन चालू रखना. थोडा स्पीड बढ़ा. अरे माझा काका, असं नका येऊ पुढे.
कट, एक मिनिट. हे दिसतंय का? हा दिवा विझलाय ते ते क- पता चल रहा है ना वापस वो जलाना पड़ेगा.
कळत तर नव्हतं जला माधव सर.
हा, सावकाश. एक मोर.
बोल, काय झालं?
म्हणून बोललेलं लावा.
काय झालं?
बॅटरी ऑफ हो गया.
किधर है सुनील?
करा यार, पटकन करा, पटकन करा, पटकन
स्विच ऑफ.
लाव ना, किती वेळ लावतो रेड टेप लावायला?
करा. हळद मार्कवर येऊ दे.
ते मला माहिती आहे, असं होणार, पाय बी पडणार, अडकणार.
क्रेन उलटा काय बस. वन मोर, पटाक से वन मोर.
नाही कोणी नका उठू बाबा, उठलो.
रोल.
रोलिंग. अरे अनिकेत, तू पण चाललास तो उभा राहिलेला.
बर, सॉरी.
नो सॉरी, चालेल.
एक मोर आवाज चला.
निरूपाचा लेफ्ट जाईल, राईट ऑफ कॅमेरा ठेव.
Fast forward.
एक एक तास ना सर?
कॉमन लुक देऊन ठेव कॅमेराच्या मागे सगळ्यांसाठी स्टेजवरच्या.
Got it. Order करूया.
टेक.
सॉरी, एक मिनिट, माझी साडी अडकली.
Cut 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 cut.
सावकाश सावकाश सावकाश.
आई ना आद्य पटकन.
साडी अडकली पायात. ऑर्डर मुत्त्यापासून घेते हं.
हा हा, लुक गेलेला आहे.
हा.
हा, अँड सगळ्यांसाठी लुक कळला ना? सर्वेशने ठेवला तिकडे. रोलिंग.
निरूपा, अगं आलीस तू?
करेक्ट. हो हो, नाही, तिथपर्यंतच अपेक्षित होतं.
हा.
नमस्कार.
ही माझी मैत्रीण बरं का, निरूपा.
हा, नमस्कार नमस्कार. अ, ही का तुझी धाकटी सून?
हो, स्वीटी जबलपूरची आहे.
हा.
चला.
हा.
बरं वाटलं तू आलीस म्हणून हं. अ, अहो ताई, ही माझी मैत्रीण हं, निरूपा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तू एवढा निरोप धाडलास, आमंत्रण धाडलास, मग येणार नाही का? हा? अ, लग्नाला जमेल की नाही माहित नव्हतं, म्हटलं चला हळदीला तरी जाऊन येऊया. येळेवर आले ना?
अगदी वेळेवर आलीस. काही का असं ना, आलीस ना, बस मला खूप बरं वाटलं.
अ, ही का तुझी छोटी सून?
हो, स्वीटी जबलपूरची आहे.
हा, आणि ती आत गेली ती मोठी सून का?
हो, सीमा.
हा. अ, तू जरा आत येतेस का? मला जरा तुझ्याशी बोलायचंय.
अगं पण हो, तू बस.
हा, तू जर आत येतेस का बसून? आई ऍक्शनला सुरू.
मी नंतर
अ- अगं ती नंतर लावते, आधी महत्वाचं बोलायचंय. जरा आत येतेस का? हा, चल चल, लय महत्वाचं आहे, चल चल.
अगं पण तू पाणी नाही घेतलंस, चहा नाही घेतलास.
अगं चल ग, ते घर आपलंच घर आहे ना, चल.
बाकीच्या बायकाचा देवेन स्लो.